श्वास आत. विश्राम, रिलॅक्स. डोळे उघडू शकता. सो भ्रामरी प्राणायाम आपल्याला आपलं मन शांत करतं. हा, जेव्हा आणखीन एक प्राणायाम शिकणार आहोत. सो ह्यामध्ये आपण मांडी घालून बसूयात आणि भस्त्रिका प्राणायाम असं ह्याचं नाव आहे. तर यामध्ये आपण हलक्या मुठी खांद्यासमोर घ्यायच्यात. पहिला फक्त बघून घ्या, ठीक आहे. पहिला बघून घ्या कसं करायचं आहे. फोर्सफुली आपण श्वास आत घेत दोन्ही हात वरती घेणार आहोत, मुठी खोलणार आहोत आणि फोर्सफुली श्वास सोडत हात खाली घेऊन मुठी बंद करणार आहोत. ठीक आहे, एकदा डेमॉन्स्ट्रेट करून दाखवतो. दीर्घ श्वास आत आणि बाहेर आणि भस्त्रिकेसाठी फोर्सफुली श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. ओके, विश्राम. दीर्घ श्वास आत बाहेर, in out, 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 in out. Relax. आणि भस्त्रिकेसाठी पूर्ण जोशमध्ये breathe in, 1, in 2, in 3, in 4, in 5, in 6, in 7, in 8, in 9, in 10. तर हे भस्त्रिका प्राणायाम जे आहे त्याला आपण योगिक कॉफी पण म्हणतो. सो जेव्हा पण तुम्हाला खूप लेथार्जिक वाटेल, खूप दमल्यासारखं वाटेल, खूप कंटाळा आलेला असेल, झोप आल्यासारखं वाटत असेल, तर तुम्ही हे भस्त्रिका प्राणायाम केलं की तुम्हाला इन्स्टंटली फ्रेश वाटेल आणि अभ्यासातही तुम्हाला खूप फोकस्ड वाटेल. सो ध्यान म्हणजे काय, तर आपल्याला खूप रिलॅक्स्ड वाटतं ध्यान केल्यामुळे. कॉन्सन्ट्रेशन, आपल्याला आपल्या सगळेजण सांगतात ना की कॉन्सन्ट्रेट कर, फोकस कर. वेळ डोळे बंद करून ठेवणार आहोत. हे डोळे बंद करून करायचं असतं आणि अगदी जे आपल्याला इन्स्ट्रक्शन्स ऐकू येतील ते फक्त फॉलो करायचे आहेत. आम्ही एक ऑडिओ फाईल प्ले करू जी गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या आवाजामध्ये आहे, तर ती आपण ऐकणार आहोत. ती ऐकत ऐकत फक्त जे काही इन्स्ट्रक्शन सांगतील, तुम्हाला सांगतील डोक्याकडे लक्ष घेऊन जावा किंवा हाताकडे लक्ष घेऊन जावा, तर फक्त लक्ष घेऊन जायचं आहे.
तर त्याच्या पूर्वीची ही तयारी आहे. जसं बघा, आपण पहिल्या इयत्तेतून दुसऱ्या इयत्तेत जातो किंवा पाचवीतून तुम्ही सहावीत जाणार आहे, तर क्लासमध्ये अव्वल एकच व्यक्ती येते, पहिला नंबर, दुसरा नंबर आणि तिसरा नंबर. येस. तर ते का अव्वल येतात? कारण त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष चांगलं.
विचार से भी सूक्ष्म जो भावनाएं हैं उनसे बनी है। फिर पांचवा कोश है आनंदमय कोश, जो भाव से भी अतीत और सर्वव्यापी हमारी चेतना का स्वभाव है। तो आनंदमय कोश जो सब जगह व्याप्त युक्त है, फिर प्राणमय कोश जो प्राण ऊर्जा से युक्त है, और अन्नमय कोश जो अन्न से बना हुआ हमारा शरीर और चारों ओर के वातावरण है। हम अब एक एक कोश को स्मरण करते हुए ध्यान में उतरते हैं। आंखें बंद कर लें और धीरे धीरे सांस छोड़ें और धीरे धीरे सांस छोड़ें। इन सभी आवाजों को हम स्वीकार करते हैं और विश्राम करते हैं। शरीर पर लेके आते हैं। आपका अपना शरीर ईश्वर से मिला हुआ एक शरीर के एक एक अंग पर ध्यान कर रहे हैं और फिर अनुभव करते हैं। फिर एक गहरी सांस लीजिए और धीरे से सांस छोड़िए. हमारे शरीर के कण कण में प्राण शक्ति व्याप्त है. फिर ओम शांति शांति शांति.
हळूवारपणे दोन्ही हात मांडीवर, एक श्वास आत आणि बाहेर, आणि आपले सुंदरसे डोळे उघडू शकता. येस, कसं होतं ध्यान? एक मिनिट, किती जण 20 मिनिटं ध्यान करू शकले? आपण किती मिनिटं बसलेलो माहिती आहे? आता 22 मिनिटासाठी ध्यान केलं. तर असं म्हणतात की पूर्वी ज्यावेळी ऋषी मुनी ध्यान करायचे तर त्यांना डिस्टर्ब करण्यासाठी राक्षस यायचे. तर आता आपल्यापैकी पण काही जण ध्यान करत होते, तर 20 मिनिटामधले पहिले 5 मिनिटं, 7 मिनिटं, 10 मिनिटं तुम्ही व्यवस्थित होता. नंतर तुमचा पाठीचा कणा असा व्हायला लागला, नंतर तुम्ही कोण डोळं उघडते का बघा, नंतर कुणाला तरी खोकला येत होता. हे असं झालं सगळ्यांशी. आणि काही जणांना बघा एकदम स्थिर, म्हणजे 20 मिनिटं तर 20 मिनिटं. मॅडमनी.